नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन, चार आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला महाराष्ट्रातील वातावरणामध्ये बदल होणार असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम स्वरूपात तर काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकोट बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन, चार आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर तीन जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? कोकण आणि गोवा जोरदार पावसाची शक्यता असून मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये पंचवीस ते साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता असून काही ठिकाणी अतिजोरदार पावसाच्या सरी देखील कोसळतील. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागात हलका मध्यम पाऊस पडेल. घाटमाथ्यावर विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली भागामध्ये हलका पाऊस तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण व दमट हवामान देखील बघायला मिळणार आहे. विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर राहील. चार जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? कोकण विभागामध्ये पावसाचा जोर मुंबई, पनवेल, रत्नागिरी या भागात कायम राहण्याची शक्यता असून पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असून सतर्कतेचा इशारा दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाटमाथा परिसरात मुसळधार सरी कोसळतील. महाबळेश्वर, खंडाळा, लोणावळा या भागातही पावसाच्या जोरदार सरींचा इशारा दिला आहे. मराठवाडा या विभागामध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आणि शेतीसाठी पोषक वातावरण राहील. विदर्भामध्ये विजांसह जोरदार पाऊस विशेषतः गडचिरोली, भंडारा, नागपूर भागामध्ये पन्नास मिलीमीटरपर्यंत पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. तर पाच जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? कोकण व घाटमाथा हवामान खात्याचा OrangeAlert अपेक्षित असून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
मध्य महाराष्ट्र व मराठवाडा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. शेतीच्या कामांना गती येईल. विदर्भामध्ये पूर्व विदर्भात जोरदार पाऊस, यवतमाळ, चंद्रपूर विजांच्या कडकडाटासह पावसाच्या जोरदार सरी कोसळतील, तर काही ठिकाणी गडगडाटी वाऱ्यासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता ही केरळच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. गोवा राज्यात आणि कर्नाटक राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाण राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, नंद्याला मध्यम जोरदार, काही ठिकाणी हलका पाऊस देखील राहील. विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. मात्र महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये पावसाचा अंदाजा दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून दक्षिण कोकणाकडे जोर जास्त राहील. तर विदर्भातही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदगड, धामणे, राणाकुंडे, कानाकोंबी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर कर्नाटक राज्याच्या उत्तर भागामध्ये बाचीवेळगोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. खानापूर, निटूर, गोंजिलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याकडे रिवोणा, जागवी, मडगाव, साईगाव, कास्टलरॉक, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्कोदगामा या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पारसेम, अल्डणा, बेडशी तसेच वेंगुर्ला, म्हापण, कुडालाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, तिघळा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी तसेच पोंडा, राधानगरीलाही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पोंडालाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजर या भागातही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा आणि कडेगाव, गारगोटी तसेच राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नेसारी अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी मध्यम हलका राहील. निपाणी, मुरगुड, कापसी, गारगोटी, बिद्री, इस्पुर्ली, कागल मध्यम पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजीलाही मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळू, मलकापूर, कोकलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. रायबाग, इडकल, शिरगोपी, कुडाची, अथणी, अडाली, तेलसंग मध्यम हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामडी या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तासगाव, अष्टा, रामपूर, पलूस, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. विटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराजलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुसेवली, औंध तसेच रहिमतपूर, सातारा, देवरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि वडूज, नेंदाल, देवाडी हलका मध्यम राहील. बराड, शिंगणापूरला हलका मध्यम राहील. बारामती, लाटे, फलटण, लोणाद, खंडाळा हलक्या पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, अरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सरवडा, शिरशिंगे तसेच वसोटा, पोट, सागदेव आणि लगेच पैसे बघितलं असता दिवेघर, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, श्रीवर्धन, पाचपांडरी, कलसीत आणि तसंच माड, वर्धन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दक्षिण भागामध्ये मारगाव, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. केटवल्ले, सासवड, जेजुरी, पुणे, धायरी, वाघोली, पुनावले, सुसगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. पियाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुनावले, आळंदी, वाघोली, शिक्रापूर, पाबल, मलटण, खेड, चाकण मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाडा मंचरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, बांबर्डे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक तसेच कडेगाव, दौंडलाही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर कमी राहील. भिगवण, केटरो, बेगन रोड, करमाळा हलका पाऊस राहील. अधूनमधून सरी बघायला मिळणार आहे. बेमले, टेंभुर्णी आणि तसेच शेतपल, अंगार, अकलूज, माळशिरस, गिरडी, चिंगे, पंढरपूर या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, वलसंग, अक्कलकोट, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम हलक्या सरींचा अंदाज पुढील तीन दिवसात बहुतांश ठिकाण राहील. आणि करमाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता.
जामखेड, काडाष्टले मध्यम स्वरूपात राहील. अंबळनेरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव मध्यम हलका राहील आणि अहिल्यानगर, कुडगाव, पारनेर, सुपे, टाकळी, आले आणि घारगाव, मांडवे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरोळ, वांबोळी, राहुरी या भागातील हलक्या पावसाचा अंदाज राहील. बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बनलाय जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज, अधूनमधून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, पनवेललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, ओमवाडी, मीरा भाईंदरलाही जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, मजुन्नर, ओतूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, परळी, वाडा, इगतपुरी, मुनगाववाडीवर, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सफाले, गोडमाल, वाडा, कुडण, कासाकुरोड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर मध्यम स्वरूपातील, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, बावी, जवळके मध्यम पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, नागपूर, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, निमगाव, सिन्नर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. लढा, चर्चूर, शेवगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, निफाड इकडे मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मनमाड, नांदगावला हलका पाऊस राहील. तसेच मालेगाव, अंजंग, निमशेवडी, सटाणा, आवटी, ताराबादला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नामपूर, निमशेवडी आणि साक्री, बॅट, चिंचखेड हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे अंमली, कोकसाणे, नवापूर, विसरवाडी, पानेगाव मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, नंदुरबार, शहादा, खरपाली, दोंडाईचा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडा मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खेटिया, शहादा, असोल, मालगाव, बुडकी, वाल्मिके, सांगवी, सुले मध्यम पावसाचा अंदाज राहील. अंजाले, देवी, दुसाने तसेच चिमठाणे, नांद्राणे डी आणि साक्री, बॅट, चिंचखेड हलका मध्यम पाऊस राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंजाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंमळनेर, धरणगाव, परोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगावलाही मध्यम स्वरूपात राहील. भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरला हलका पाऊस राहील. बडगो, पचरा, पौर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साई, गव्हण, पिशोर, फुलंब्री, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, एलगुपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, दाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, शिवसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि बीड करकंबला हलका पाऊस राहील. मांजरगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, जलम, चौसाळा हलका मध्यम पाऊस राहील. परळी आणि राणी सावगाव, अहमदपूरला मध्यम हलका असून अंबेजोगाई, घाट नांदुरा इकडे हलका मध्यम पाऊस असून बर्डापूरला हलका पाऊस राहील. धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब, मासा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तारखेड, भूमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. एटची पेठ आणि वैरभंग, पाणेगाव, वार्षीला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. घाटंजी, किल्लारी, किंतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील आणि औरशाजनी, हसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी या भागातील हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे वातावरण कोरडे देखील बघायला मिळणार आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, भोकर इकडे मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्याकडे औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, मागाव, माहूर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवाड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, खामगाव, दिघी, नांदुर्णा, आडोल बुद्रुक, दासरागेल हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलरा, अलेवाडी इकडे हलका पाऊस राहील. जळगाव जामोद, पलसी, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, हरसाल, धरणीला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, मोजारीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा जोर या भागात राहील. चांदूर, नांदगाव, खंडेश्वर, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. कर्जना, खेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, यवतमाळ ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. जामोडा, कलमलाई हलका पाऊस राहील. रुई, जवई, अर्नी, देहाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, माहूरलाई जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, आलेदाबादलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामणी, बुरीकोकाटे, आर्वी, ओडोना, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव आणि डोरली, कमलेश्वर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, उमरी, सावरनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, गोथंगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पावनी, भिवापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील.
गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, आमगाव, साखरीटोला इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. देवरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा, कुरखेडा, बलेटोला जोरदार स्वरूपात राहील. दिघोरी, किमटे, मेदा, देसिंग, तुलमाल या भागातही मध्यम पावसाचा जोर असणार आहे. तसेच घाटनांदुरा आणि मुरुमगाव, तनोरा, गडचिरोली जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच कापसी, गिरवाडा, पाराकोट आणि तसेच एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, मूलसावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणी, कायर, मोहर्ली, कुटवाडा, चरोके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.